नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earth Kids channel. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन हा भारताचा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यामुळे भारताचा स्वातंत्र्य दिन दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा भारतातील एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारताचा राष्ट्रध्वज फडकवला जातो. देशभरातही बहुतांश ठिकाणी ध्वजारोहण, मिरवणुका व सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे हा दिवस साजरा केला जातो.